मी प्रयत्न करील व त्यांच्या मार्गदर्शनाखाली मी कामकाज करेल व त्या दोघांनी जो माझ्यावर विश्वास टाकला त्या विश्वासाला मी कधी तडा जाऊ देणार नाही. त्यासाठी मी नगराध्यक्ष पदाचा उमेदवार व माझ्या समेत 25 नगरसेवक जे आहेत त्यांच्या <clears throat> घड्याळ निशाणी समोर बटन दाबून आमच्या सर्व मी नगराध्यक्ष व 25 नगरसेवक यांना सर्वांना भरघोस मतांनी विजय करा.
नमस्कार. पिंपळगाव बसवंत नगर परिषद पंचवार्षिक निवडणूक 2025 आपण आलो आहोत प्रभाग क्रमांक 8 मध्ये. तर येथील राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे अधिकृत उमेदवार सौ शीतल दीपक मोरे आणि राहुल अरुण बनकर हे इथे उपस्थित आहेत. आपण त्यांची मुलाखत घेणार आहोत. त्यांनी त्यांच्या नजरेसमोर कोणतं विजन, कोणतं ध्येय डोळ्यासमोर ठेवून त्यांनी आपल्या उमेदवारीला असे उभे राहिलेत. आपण थेट त्यांच्याकडे जाऊया, त्यांनाच विचारूया काय ते पुढील जे ते काम करणार आहात, इथले जे काय प्रभाग क्रमांक 8 मधले जे काय कामं त्यांना पूर्ण करायचे आहेत किंवा काही त्यांच्या डोळ्यासमोर असे ध्येय आहे, आपण ते जाणून घेऊया थेट त्यांच्याकडून. जो काही मतदारसंघ आहे त्यासाठी इच्छुक असलेल्या शीतल दीपक मोरे, आपण आता यांनाच विचारूया यांच्या डोळ्यासमोर काय विजन आहे, काय ध्येय आहे. नमस्कार.
नमस्कार, मी सौ शीतल दीपक मोरे. मी घड्याळ या निशाणीकडून उमेदवारी करत आहे. वार्ड क्रमांक 11, प्रभाग क्रमांक 8 मध्ये. ते तुम्ही आम्हाला घड्याळ या निशाणी समोर जाऊन बटन दाबून भरघोस मतांनी विजय करा आणि रस्त्यांची कामं, गटारींची कामे, इथे असलेले शौचालयांची कामे, राहिले CCTV व CCTVची कामे करणार आहोत आम्ही.
बटन दाबून.
आणि अंगणवाडी आहे ना, ती पण आमची इच्छा आहे का मोठी करावी असं, म्हणजे डिजिटल करावी आणि लहान मुलांना सर्व व्यवस्थित, म्हणजे तिथं बाथरूम वगैरे, फिल्टर वगैरे सर्व बसवून देण्याचे मी प्रयत्न करेन.
डिजिटल.
अच्छा, तर आता आपला समाज खूप मोठा आहे.
हो.
बरोबर, इथली लोकसंख्या पिंपळगावची खूप मोठी आहे. तर माझ्या माहितीनुसार असं सांगण्यात आलं, जो आपलं काही सभागृह आहे 2 मजले आहे, तरी पण ती आसने व्यवस्था आणि जी काही क्षमता आहे त्यासोबतच इथं काही असं विद्यार्थ्यांची संख्या पण खूप अशी मोठी वाढलेली आहे. पण त्यांच्यासाठी असं काहीतरी तुमचं नियोजन आहे, काही ध्येय धोरण आहे का काही?
हो, असं आता ही 2 मजली आहे तर आम्ही अजून एक मजला वाढवणार पण आहे आणि खाली मुलांना अभ्यासगृह वगैरे बनवायची इच्छा आहे आणि तिसऱ्या फ्लोअरला जिम वगैरे पण बनवणार आहे आम्ही. असं ध्येय आहे.
म्हणजे तुम्हाला इथं अभ्यासिका एक येथील विद्यार्थ्यांसाठी अभ्यासिका तयार करायची.
हो. हो, तयार करण्याचा प्रयत्न करणार आहे आम्ही.
ओके, तर ह्या होत्या आपल्या शीतलताई. त्यासोबतच आपण जे काही ज्येष्ठ नागरिक आहेत पिंपळगावचे, आपण लक्ष्मण गांगुर्डे, आपण त्यांनाच विचारूया का त्यांची काय प्रतिक्रिया आहे. नमस्कार.
नमस्कार, मी लक्ष्मण पुजारा वांगोडे, वार्ड क्रमांक 8 मध्ये लहानसे मोठं झालेलं आहे. ह्या नगर परिषदसाठी आता जी निवडणूक लागणार आहे आणि त्याचा प्रचार चालू आहे. आपल्या तालुक्याचे कार्यसम्राट दिलीप काका बनकर, त्याचप्रमाणे आपल्या पिंपळगावचे विकास पुरुष भास्कर राणा बनकर, त्याचप्रमाणे समाजकारण राजकारण करणारे आमचे तानाजी तात्या बनकर, हे तिन्ही नेते, तिन्ही बनकर एकत्र आलेले आहे. पिंपळगावचे ब्रह्म, विष्णू आणि महेश हे आहेत. त्यामुळे यांचा राजकारणाचा खूप दांडगा अनुभव आहे आणि या अनुभव आपल्याला या 25 उमेदवार आणि एक 26वा नगराध्यक्ष यांना होणार आहे. हे निवडून आल्यानंतर यांना निधी दिलीप काका कधी कमी पडून देणार नाही. ग्रामपंचायतीला निधीची अपूर्णता राहते, कमतरता राहते, तरी हे असताना त्यांनी हे आमचे शीतल दीपक मोरे आणि राहुल अरुण बनकर यांच्या आईनी चांगल्या पद्धतीने कमी निधीमध्ये या समाजाचे समाज मंदिर बांधलं, गटरीचे बांधकाम केले, अंडरग्राऊंड ते ओपन होत्या, गटरीचं साम्राज्य मिटून डास मच्छर सर्व बंद केलेलं आहे आणि रस्ते कॉन्क्रिटीकरण केले, छोट्या छोट्या गल्ली बोळामध्ये लाईटचे काम केले, 5 हायमास लावले, शिवाजीनगरमध्ये गार्डन हरित बनवलेले आहे. त्याचप्रमाणे त्यांचं पुढील विजन आहे की ह्या छोटे छोटे रस्ते ते मोठमोठ्या प्रमाणात मोठे रस्ते करून गाड्या दोन दोन गाड्या क्रॉस होतील. त्याचप्रमाणे अजून काही हायमास लावायचे. त्यानंतर चोऱ्या माऱ्या होतात रात्रीच्या वेळेस लाईट गेल्यानंतर, त्याच्यासाठी ठिकठिकाणी CCTV कॅमेऱ्याची बंदोबस्त करून ते चोरण करणाऱ्यावर आळा बसवणार आहे. असे भरपूर कामं करण्याचा त्यांचा मानस आहे आणि पुढील विजन चांगल्या ह्याच्यात आहे. त्याचप्रमाणे दिलीप काकाच्या माध्यमातून या गावाचा पहिलाच विकास झालेला आहे. दिलीप काका पिंपळगावचे स्वामी समर्थ आहे, ज्याच्या पाठीवर हात ठेवला त्याचा कामच त्यांनी मोठ्या प्रमाणात चांगले काम कार्य केलेले आहे आणि कोणालाही पण त्यांचं मुळं सगळं. त्यानंतर त्यांनी पिंपळगावच्या बाजार समितीमध्ये 20 वर्षामध्ये चांगल्या पद्धतीने काम करून कर्मचाऱ्यांना 1 तारखेला पगार दिला जातो. कारण कर्ज मोटरसायकल असतील, LED TV असतील, त्याचे हप्ते 2 किंवा 3 तारखेला असतो. त्यामुळे काकांचं एकच डोळ्यापुढं गरिबांसाठी 1 तारखेला पगार करण्याचा मानस असतो आणि तो पगार केला जातो. त्यामुळं आणि त्या ठिकाणी साफसफाई कामगारांना 10,000 15,000 पगार वाढवलेला आहे त्यांचा परपंचासाठी. असे खंबीर नेतृत्व या पिंपळगावला लाभलेलं आहे. त्यामुळं 25चे 25 नगरसेवक आणि 26 नगर अध्यक्ष आपले गायकवाड साहेब हे प्रचंड बहुमतांनी यांना चांगला माहोल आहे, विजय करतील अशी मी अपेक्षा व्यक्त करतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय
धन्यवाद. त्यासोबतच आपले आदिवासी समाजाचे नेते दीपक भाऊ मोरे, दीपक भाऊ मोरे, तर आपण आता त्यांनाच विचारूया की त्यांनी काही ज्या गोष्टी डोळ्यासमोर ठेवलेल्या आहे आणि या येथील राघोजी भांगरे म्हणजेच कोळीवाडा येथे काही विकास कामे आहे, त्यांच्या दृष्टीने त्यांनी काय बघितले आणि ते काय करणार आहे, आपण जाऊया थेट त्यांच्याकडेच.
खुर्ची आहे का रे? खुर्ची आहे ना? खुर्ची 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 आहे का? हो या.
नमस्कार दादा.
नमस्कार.
तर मला एक सांगा, आपलं काय ध्येय आहे किंवा आपलं काय धोरण आहे आणि जे उमेदवार आहेत त्यांना निवडून देण्याबद्दल किंवा त्यांच्या मागे आपली साथ आणि आपल्या इतर समाजाची साथ काय असणार आहे आणि आपण कामकाज कसं चालू ठेवलेलं आहे?
नमस्कार, मी दीपक सोमनाथ मोरे. मी 8 प्रभागामध्ये ग्रामपंचायत म्हणून काम केलेलं आहे. त्यानंतर 5 वर्ष माझे मिसेस शीतल दीपक मोरे यांनीही 5 वर्ष केलेले आहे. त्याचबरोबर आताच जे उमेदवार करताय राहुलदादा बनकर यांच्या मम्मी यांनी 10 वर्ष या प्रभागामध्ये काम केलेलं आहे. तसं म्हटलं तर या दोन्ही उमेदवारांना या प्रभागामधला चांगला आणि दांडगा अनुभव आहे. मागच्या कालखंडामध्ये आपण बघितलेच आहेत, प्रत्येक बोळामध्ये तुम्हाला रोषणाई दिसेल, म्हणजे लाईट लावण्यात आलेले. त्याचबरोबर पूर्ण शिवाजीनगर ते राघोजी भांगरे नगर या परिसरामध्ये तुम्हाला कुठेही अंधार दिसणार नाही, अशी परिस्थिती या 8 नंबर प्रभागामध्ये आहे. इथं आपण आता बघत आहात की समाज मंदिराच्या समोर आपण सर्व बसलेलो आहोत. हे समाज मंदिर कुठल्याही प्रकारचा सत्तेमध्ये नसताना आम्ही त्या काळामध्ये बांधून घेतलेलं आहे. समाजाचं काम करायचं पहिल्यापासून आमचं ध्येय असतं आणि समाजासाठी आम्ही काम करण्यासाठी कुठल्याही थराला जात असतो. हे आम्ही सर्वांना दाखवलेलं पण आहे आणि काम पण प्रामाणिकपणे करत असतो. मागच्या काळामध्ये तुम्हाला आम्हाला सर्वांना माहित आहे की 2001-2 या काळामध्ये पाण्याची खूप मोठी टंचाई होती. ती टंचाई असताना सर्व आपले जे काही गरीब कामगार आहे, गरीब लोक आहे, हे झोपडपट्टी एरियामधले सर्व कोणाच्या तरी बांधावरती जाणार, विहिरीतून पाणी काढणार. त्याचबरोबर इकडं ग्रामपंचायतच्या पाठीमागे गेले तिथं पंचाचाड म्हणून होता, तिकडं पाण्याला जायचे. इकडं कस्तूप तळेकर होते, त्यांच्या मळ्यामध्ये पण पाणी आणायला जायचे. अशी खूप बिकट परिस्थिती होती. त्या काळामध्ये आपले गावचे विकास पुरुष भास्कर नाना बनकर हे ग्रामपंचायतचे सरपंच होते. त्यावेळेस त्यांनी कादवा तिरीवरून पाईपलाईन केली आणि पाण्याचा प्रश्न त्यांनी त्या काळामध्ये मिटवलेला होता. नंतर नंतर आपल्या तालुक्याचे आमदार कार्यसम्राट दिलीप काका बनकर यांनी ती गोष्ट लक्षात घेता 14 कोटी ची योजना या पिंपळगाव नगरीमध्ये आणली.
ती योजना आणल्यानंतर जो काही स्लम एरिया आहे त्या स्लम एरियामध्ये जो पाण्याचा प्रश्न आहे तो सर्वात पहिले मिटला गेला. मग एरिया एरियामध्ये पाईपलाईन टाकण्यात आली. प्रत्येकाला नळ कनेक्शन घेण्यासाठी मोकळीक देण्यात आली. त्यामुळे पाण्याचा प्रश्न जर मिटला असेल, काका नाना या दोघांमुळेच ह्या गावचा प्रश्न सर्वात महत्वाचा मिटलेला आहे. त्यानंतरही हे जे काही समाज मंदिर आहे, हे समाज मंदिर पण नानांच्या माध्यमातूनच आपण बांधून घेतलेले आहे. त्यानंतर आता मागच्या कालखंडामध्ये 35 ते 36 कोटीची योजना ही दिलीप काका बनकर यांनीच आणलेली आहे. सांगायचं तात्पर्य एकच आहे की या पिंपळगाव नगरीमध्ये तात्या असतील, काका असतील, नाना असतील, विश्वासरावजी मोरे असतील, दिलीप नानाजी मोरे असतील, सोनशेठजी भंडारी असतील, त्याचबरोबर संजू दादा असतील, या सर्व मी इतके चांगले काम केलेले आहे की हे जे पिंपळगाव आहे, हे पिंपळगाव पूर्वीचं पिंपळगाव कसं होतं आणि आताच पिंपळगाव कसं आहे याचं ज्वलंत उदाहरण जर तुम्हाला सांगायचं म्हटलं, हा जो रस्ता आहे बस स्टँड ते निफाड फाट्यापर्यंत हा सिंगल रस्ता होता. सर्व आजूबाजूला अंधार असायचा, रात्रीच्या वेळी सर्व घाण असायची, ते काम केलेले. आता तुम्हाला माहित असेल की बऱ्याच लोकांना माहित नसेल माझ्या हिशोबाने की बस स्टँड आहे, हे बस स्टँड भास्कर नाना ज्या वेळेस त्या संस्थेवरती संचालक झाले तेव्हा ते बस स्टँड आलं. म्हणजे हे चांगलं काम करण्याची जी सद्बुद्धी आणि प्रगतीपथावर नेण्याचं काम जर करत असेल तर हे चांगल्या लोकांनीच केलेलं आहे. नाराजी असते. त्याच्यानंतर मार्केट कमिटी इतकी मोठी आहे, मार्केट कमिटी सुद्धा दिलीप काका यांनी चांगल्या पद्धतीने 100 एकर मध्ये मार्केट उभारलं. त्या मार्केटमध्ये आपण सर्वांनी एक विचार केला पाहिजे. मी तर एकच सांगेल की स्लम एरियातील प्रत्येक कामगाराने, प्रत्येक माणसाने, प्रत्येक मुलाने विचार केला पाहिजे की ह्या लोकांनी आपल्या पिंपळगावमध्ये कामकाजाची जी पद्धत असेल, मार्केट असेल, हे वाढवलं म्हणून प्रत्येकाच्या हाताला काम मिळालं. मग आपल्याला सर्वात पहिलं काय पाहिजे असं अन्न, पाणी, वस्त्र आणि निवारा. मग 35 ते 40 वर्ष भास्कर नाना यांनी या ग्रामपंचायतमध्ये सत्ता भोगली. काही गरीब लोकांना घरांची व्यवस्था करून दिली. आता हे तुम्ही हा जो स्लम एरिया बघताय हा ग्रामपंचायत मार्फतच प्रत्येकाला मिळालेला आहे. मग जर नाना काका तात्या संजय दादा असतील, विश्वासरावजी मोरे असतील, दिलीप नाना मोरे असतील, सोनशेजी भंडारी असतील, या लोकांमुळे जर पिंपळगावसाठी सुधारणा झाली असेल, कामकाज मिळालं असेल, पाण्याची सोय व्यवस्थित झाली असेल, तर आपण सर्वांनी, मी सर्वांना एकच विनंती करेल की rashtravadi पक्षाचे हे नेते आहे, यांचं विजन मोठं आहे, यांचं जे धोरण आहे की नगर परिषद ही लागलेली आहे, त्याचे उमेदवार 8 नंबर प्रभागामध्ये शीतल दीपक मोरे म्हणजे माझी मिसेस, माझी बायको ही उमेदवारी करत आहे. त्याचबरोबर आमचे मित्र राहुल अरुण बनकर, सत्यभामा बनकर यांचे चिरंजीव हेही उमेदवारी करत आहे. त्याचबरोबर आपल्या पिंपळगाव नगर परिषदेचे अध्यक्ष हुशार तज्ञ आणि या पिंपळगावला वेळ देणारे असे शरदजी गायकवाड हेही उमेदवारी करत आहे. यांचे निशाणी जी आहे ही घड्याळ आहे. आपलं जे मशीन असणार आहे, आपण मशीन बघा, हे मशीन, या मशीन वरती सर्वांचे निशाणी दिलेलं आहे. शरदजी गायकवाड जे आहे यांची निशाणी घड्याळ आहे. जिथं घड्याळचं बटन दिसेल ते बटन दाबायचं आहे. शीतल मोरे तिची निशाणी घड्याळ आहे, जिथं घड्याळ दिसेल तेही बटन दाबायचं आहे. अरुण राहुल दादा बनकर यांची निशाणी ही घड्याळ आहे, तिथलं बटन दाबून त्यांनाही मदत करून भरघोस मताने ह्या तीनही उमेदवाराला आपल्या 8 प्रभागामधून जास्तीत जास्त मतदान देऊन त्यांना आपली सेवा करण्याचा चान्स द्यावा असं मी सर्व नागरिकांना विनंती करतो. तसेच आज आपल्या पिंपळगाव नगरीमध्ये आपले नामदार मंत्री नरहरी झिरवळ साहेब यांच्या आज 2 ते 3 ठिकाणी सभा आहे. त्या सभेसाठी मी सर्व मतदार बंधू आणि भगिनींना विनंती करेन की आपण जास्तीत जास्त संख्येने त्या प्रचार सभेसाठी उपस्थित राहावं आणि rashtravadi पक्षाचे हात बळकट करण्यासाठी आपण मतदान करावं ही सर्व मतदार बंधू आणि भगिनींना विनंती करतो आणि थांबतो.
धन्यवाद दीपक दादा. आज
अनुभव आहे. तर या वार्डामधील अनेक समस्यांचं निवारण करण्याचा मी प्रयत्न केलेला आहे. आईच्या कार्यकाळात इथे नळ कनेक्शन असतील, गटार असतील.
जे आपले नगराध्यक्ष पदाचे उमेदवार rashtravadi या पक्षाकडून उभे आहेत असे गोपाळकृष्ण हरिश्चंद्र गायकवाड ते येथे आलेले उपस्थित आहेत. आपण त्यांनाच विचारूया की गावचा आदर्श नगराध्यक्ष म्हणून तुमच्याकडून जनतेने काय अपेक्षा करायला पाहिजे आणि तुमच्याकडून काय विकास कामं करणार आहे आणि तुमचं विजन काय असणार आहे. कारण की ही जी काही निवडणूक आहे नगर परिषदेची ती एक ऐतिहासिक निवडणूक असणार आहे. कारण की पहिलाच नगराध्यक्ष कसा असणार आहे, तो जनतेच्या मनातला कसा असायला पाहिजे आणि आपले जे नगराध्यक्ष आहे इथं उपस्थित उमेदवार गायकवाड गोपाळकृष्ण हरिश्चंद्र यांचं काय विजन आहे, ते जनतेचं मन कसं आपल्याकडे वळवतील, त्यांचे काय विकास कामे असेल, आपण हे त्यांच्याकडून जाणून घेणार आहोत. नमस्कार.
नमस्कार.
आता आम्हाला एक सांगा, तुम्ही असं काय विजन डोळ्यासमोर ठेवलेलं आहे किंवा असं काय ध्येय आहे आणि असे काय विकास कामं करणार आहात पिंपळगावसाठी पहिले नगराध्यक्ष म्हणून?
माझं बालपण पण <clears throat> या पिंपळगाव शहरातच गेलेलं आहे. माझं बालपण, माध्यमिक शिक्षण पिंपळगाव शहरातच झालेलं आहे आणि माझं तंत्रनिकेतनचे शिक्षण धुळा येथे झालेलं आहे आणि माझी नोकरी सुरुवात 86 सालापासून झाली. मी इंजिनियर म्हणून जिल्हा परिषदला कामकाज करत होतो. मी आत्ताच मे 25 मध्ये, म्हणजे माझी एकूण सेवा 40 वर्ष झालेली आहे. मी मे 25 मध्येच सेवानिवृत्त झालेलो आहे आणि माझी तांत्रिक कामकाज करत असताना माझा सर्वांशी ग्रामपंचायत लेवल असो, जिल्हा परिषद लेवल असो, आमदार असो, खासदार असो, यांच्या सर्व समेत मी सर्व कामकाज केलेलं आहे. आणि त्यानुसार मी गेल्या 10 वर्षापासून ह्या पिंपळगाव शहरातच कामकाज करीत होतो. आजूबाजूचा ओझर असो, लासलगाव असो, त्या ठिकाणी मी कामकाज करत होतो. आणि तळागाळाला ग्रामीणमध्ये काय काय अडचणी आहे, उदाहरणार्थ भूमिका तट आहे, गटर करणे, रस्ते करणे, इतर सर्व बाबींचा मी जवळून अभ्यास केलेला आहे, जवळून गोष्टी पाहिलेल्या आहे आणि सर्वसामान्य माणसांना काय अडीअडचणी येतात आणि जीवनमान उंचावण्यासाठी काय काय करणं गरजेचं आहे याचं मी ज्याला आपण ब्लू प्रिंट की बाबा भविष्यात आपल्याला काय कामकाज करायचं आहे पिंपळगावमध्ये, मग ते नवीन उपनगरी असो, नवीन प्रभाग असो किंवा जुन्या प्रभागात काही काही कामं करणं गरजेचं आहे. त्यातल्या त्यात महत्वाचं म्हणजे आपला कचरा डेपो, त्याचं पण फार प्रदूषण होते, त्याचं पण नियोजन मी करून ठेवलेलं की आपल्या कचरा डेपोचं कामकाज कसं करायचं. आणि माझ्या पिंपळगाव शहराची मी 5 वर्षात आपल्याला काय काय कामकाज करायचं आहे, कोणत्या वार्डात कोणतं काम करणं गरजेचं आहे, या सर्वांची ब्लू प्रिंट मी माझ्या मनात तयार केलेली आहे. माननीय कार्यसम्राट आमदार दिलीप काका बनकर व विकास पुरुष श्री नानासाहेब भास्कर नाना बनकर यांच्या समवेत त्यांच्या मार्गदर्शनाखाली ही पिंपळगावचं नाव पिंपळगावचं तालुक्यात म्हणा किंवा जिल्ह्यात म्हणा <clears throat> किंवा राज्यात, त्यापेक्षा पिंपळगाव नगरीचं नाव देशभरात कसं उंचीवर उंचीवर नेता येईल या पद्धतीने मी प्रयत्न करील व त्यांच्या मार्गदर्शनाखाली मी कामकाज करेल व त्या दोघांनी जो माझ्यावर विश्वास टाकला त्या विश्वासाला मी कधी तडा जाऊ देणार नाही. त्यासाठी मी नगराध्यक्ष पदाचा उमेदवार व माझ्या समेत 25 नगरसेवक जे आहेत त्यांच्या <clears throat> घड्याळ निशाणी समोर बटन दाबून आमच्या सर्व मी नगराध्यक्ष व 25 नगरसेवक यांना सर्वांना भरघोस मतांनी विजय करा असं मी सर्वांना आवाहन करतो.
तर हे होते आपले प्रभाग क्रमांक 8 मधील उमेदवार. त्यासोबतच आपले नगराध्यक्ष पदाचे उमेदवार यांनी आपले जे काही मनोगत आहे त्यांना त्यांच्या नजरेसमोर जे काय पिंपळगाव त्यांना करायचं आहे, आपला प्रभाग कसा विकसित करायचा आहे हे त्यांनी त्यांच्या मुलाखतीमधून आपल्याला सांगितलं आहे. तर आपलं Kya bolti Public या युट्यूब चॅनलकडून दोन्ही उमेदवार तसेच नगराध्यक्ष यांचे आम्ही आभार मानतो आणि हा कार्यक्रम इथे संपला असं जाहीर करतो.
धन्यवाद.